छत्रपती संभाजीनगरच्या निल्लोड फाट्यावरील चेकपोस्टवर स्थिर पथकाने संभाजीनगरकडून जळगावकडे जाणाऱ्या एका सराफा दुकानदाराचे जवळपास 19 कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने पकडले. ही कारवाई गुरुवारी सायंकाळी करण्यात आली. विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात 7 ठिकाणी वाहन तपासणीसाठी स्थिर पथकाची स्थापना करण्यात आली आहे. यापैकी एक निल्लोड फाट्यावर असलेल्या चेकपोस्टवर ही कारवाई करण्यात आली आहे.
सिल्लोड येथील स्थिर पथकाचे सहाय्यक गट विकास अधिकारी दादाराव आहिरे, RP Gawande, SS Bhalerao, Santosh Pawar आदींनी छत्रपती संभाजीनगरकडून जळगावकडे जाणाऱ्या वाहनाची तपासणी केली असता त्यात अंदाजे 19 कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आढळून आले आहे. जळगाव येथील एका नामांकित सराफा ज्वेलर्सचे हे दागिने असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र पथकाने दागिने पकडून GST पथकाच्या स्वाधीन केले असून या ठिकाणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी लतीफ पठाण हे वाहनाची तपासणी करून माहिती देणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. दागिने खरेदी आणि विक्रीच्या व्यवहारांची माहिती घेण्यासाठी संबंधितांना पाचारण करण्यात आले आहे. तसेच याबाबतच्या सर्व कागदपत्रांची देखील पडताळणी केली जाणार आहे असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय.